नमस्कार मित्रांनो, अ, तुम्ही उसाटणे अड्ड्यावर पाहताय लक्षाला, शारदा पाटील यांचा लक्षा. अ, नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
अर्जुन ठोंबरे.
अर्जुन ठोंबरे. अ, दादा, काय सांगाल नंदीबद्दल? तसं सांगण्यासारखं तर मी म्हणणार आहे, कारण भरपूर काही सांगण्यासारखं आहे, तरी पण तुम्ही त्यातल्या त्यात काय सांगाल?
नंदीबद्दल काय, त्यानं काय सगळे नावच केले सगळीकडे.
सगळीकडे नावच केलेलं आहे.
हो, आजची शर्यत झाली ना, दोन टांग्यात झाली.
अ, कशी झाली आजची शर्यत? अच्छा, अ, काय सांगाल नंदीबद्दल? थोडंसं बोला. बोलण्यासारखं असं हे नाही आहे, सर्वांना माहिती आहे, प्रेक्षकांना, शर्यत शौकीनांना, तरी पण मी म्हणेन एक थोडं दोन शब्द त्याच्याबद्दल सांगा.
काय त्यांनी शारदा पाटील पुणे हे नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केले. परत इथं आता मुंबईत अतिश पाटील चिंचपाडा यांच्याकडे असतो, त्यांच्या नावे पळतो सगळा बैल पूर्णपणे.
अच्छा. अच्छा, च- चिंचपाडा म्हणजे पनवेल?
हा, चिंचपाडा बरोबर.
पनवेल.
हा,
पनवेलमध्ये त्यांचा नंद्या वगैरे तो काय?
नंद्या नाही, त्यांचा भारत केसरी मेजर.
अ, भारत केसरी मेजर.
हा,
अच्छा, अ, दादा, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, काय सांगाल?
आजचं मैदान खूप मस्त आहे, नियोजन खट्ट केले त्यांनी.
अ, आणि अ, हे जे महोत्सव जो आज ठेवलेला आहे, बैलगाडा महोत्सव, अ, जो म्हटलं जातं की फक्त पुरुषांचा आणि अ, मर्दांचा खेळ म्हटलं जातं, पण आज अ, महिलांना सुद्धा इथं आमंत्रित केलं गेलं शर्यत बघण्यासाठी, काय सांगाल त्याच्याबद्दल?
एक नंबर नियोजन केलंय आणि सर्वात प्रथम म्हणजे सगळ्यांना म्हणजे बायकांना पण ह्याच्यात बघण्याचा अधिकार दिलाय.
अ, खूप छान वाटलं दादा बोलून आणि नंदीला सुद्धा भेटून. अ, मी फर्स्ट टाइम भेटतोय ॲक्च्युली.
हा,
नाव ऐकलं होतं पण कधी असं ब- भेट घेण्याची वेळ आली नव्हती, पण आज ही आली. तुम्ही पाहताय आज अ, माझ्या यूट्यूब चॅनलच्या थ्रू लक्षाला पाहताय, ज्यांचं खूप नाव आहे, ज्यांना म्हटलं तर शारदा पाटलाचं लक्ष, कुठेही तुम्ही मैदानात गेलं की पहिलं नाव काढलं जातं. अ, दादा, खूप खूप धन्यवाद या छोट्याशा बाईटबद्दल.
धन्यवाद.